हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी,
बद्धास हो उद्धरी.
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः.
गेलं ते.
न चास्य कश्चिन्निपुणेन धातु रवैति रवैति जन्तुं कुमनीय ऊतीः नामानि रूपाणि मनोवचोभिः संतन्वतो नटचर्यामिवाज्ञः. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले आणि सूत शौनकादिकाला सांगतात. याप्रमाणे जीव हा उपाधीमध्ये गुंतल्यामुळं त्याला जीव ही दशा प्राप्त होते असं भागवतकार म्हणतात. जीव ही दशा आहे आणि त्याला जीवत्व का प्राप्त होतं, तर तो आपल्या उपाधीमध्ये अडकतो, तो अस्वतंत्र आहे, तो बंधनात अडकतो, आपल्याच मनाची बंधनं तो स्वतःला लावून घेतो, म्हणून मनोमय. आणि त्याचप्रमाणे केवळ बाकीच्या गोष्टी मनाने तो निर्माण करतो, मनाने सगळ्या गोष्टी उत्पन्न करतो आणि मनामध्येच सगळ्याचा विचार करून आपल्याच कल्पनेने आपल्यालाच अडकून घेतो, म्हणून त्याला म्हणतात कल्पना. ही कल्पना त्याला दुःखदायक ठरते. म्हणून ते म्हणतात की ही जी भगवंताने केलेली सृष्टी आहे ती त्याला बाधक नाही. भगवंताने केलेली पंचमहाभूतात्मक सृष्टी ही कारणोपाधी आहे, ती त्याला बाधक नाही, कार्योपाधी बाधक आहे. त्यांनी स्वतः केलेले कर्म त्याला बाधक ठरतात. स्वकर्म तंत्रग्रथितो हि लोकः, आपल्याला योगवासिष्ठामध्ये त्याचे विवरण केलेलं दिसतं. स्वकर्म तंत्रग्रथितो हि लोकः, लोकांच्यामध्ये लोक स्वतःच्याच कर्माने स्वतःला बांधून घेतात, लोक त्याला बांधत नाहीत. तुम्ही हा चांगला तो वाईट किंवा मी असा मी तसा हे स्वतःच आपण ठरवतो. आणि म्हणून सुखस्य दुःखस्य नकोपी दाता परो ददाती ती कुबुद्धिरेषा.
सुख आणि दुःख लोकांनी मला दिलं, लोकांकडून मला दुःख मिळालं, लोकांकडून मला आनंद मिळाला, हे मानणंच चुकीचं आहे. कारण लोक सुखही देत नाहीत आणि दुःखही देत नाहीत. सुख निर्माण करणारे आपणच आणि दुःखामध्ये लडबडणारे आपणच. म्हणून असा जो या ठिकाणी उपाधीचा विचार आहे तो जर आपण लक्षात घेतला तर ही उपाधी त्याला मायेमुळे, या सगळ्या मोहामुळे तो उपाधीमध्ये अडकतो. हा सत आणि असत. आता भगवंत सुद्धा अवतार धारण करतो, त्यावेळेला त्यालाही हात आहेत, पाय आहेत, नाक आहे, तोही अनेक व्यवहार करतो, परंतु तो व्यवहारात लिप्त नसतो. भगवान गोपालकृष्ण यांनी 56 कोटी यादव, ते म्हणले हे माझे भाऊ आहेत, बंध आहेत, काका आहेत, मामा आहेत, भाचे आहेत, त्याचप्रमाणे मुलं आहेत, बाळ आहेत, नातू आहेत, पणतू आहेत. परंतु जेव्हा त्यांच्यामध्ये एकमेकात युद्ध झालं, यादवात युद्ध झालं, तेव्हा कृष्ण म्हणाले ही माझीच इच्छा होती, हे एकमेकांच्यामध्ये संघर्ष करून मृत्यू पावावेत. असं कोण विचार करतो? तोच विचार करतो जो यापासून अलिप्त आहे. आणि म्हणून आपण मात्र हे माझं आहे असं समजतो. जसं एखाद्याला बेंड आलं, बेंड आल्यानंतर ते पिकलं तर ते ऑपरेशन करूनच काढावं लागतं. अरे हे माझं बेंड आहे, अरे तुझं बेंड आहे पण तुला दुःखदायक आहे ना, ते काढलंच पाहिजे. तसे अंतःकरणातले जे उपाधी आहेत त्या आपण किती जरी आपल्या जवळच्या असल्या, आपल्या शरीरातून ते बेंड उत्पन्न होतं, आपल्या शरीरातले सगळं रक्तमांस ते घेतं, परंतु तुम्हाला त्रासदायक ठरतं. इथे तुम्हाला पुन्हा एकदा पुनर्जन्माला जे त्रासदायक ठरणारे जे मनोमय तुमचे विकार आहेत ते म्हणजे तुमच्या उपाधी आहेत. षाड्वर्गिकम भगवंतांनी या ठिकाणी व्यास महर्षींनी सांगितलंय की आत्मतंत्र हा शब्द वापरला आहे. आत्मतंत्र, भगवान हा आत्मतंत्र आहे, तो स्वतंत्र आहे आणि आपण परतंत्र आहोत. भगवंतानी स्वतःच्या आत्मशक्तीने हे निर्माण केलं. न चास्य कश्चिन्न पुणे न धातू रवैत जंतु कुमनीय ऊतीही. कुमनीय ऊतीही, ऊती म्हणजे वासना, आमच्या इच्छा. वेगवेगळ्या प्रकारच्या वासनेमध्ये आम्ही स्वतःचे पाय अडकून घेतो. जसं आपण एखाद्या रस्त्याने निघालो आणि जर वायरचा गुंडाळा पडलेला असेल तर वायरमध्ये पाय अडकून आपण पडतो.
तसे आपणच आपले पाय वायरमध्ये अडकून घेतलेत. आपल्याला वाटतं हे चांगले आहेत नातेवाईक, त्यांचं स्नेह प्रेम येणं जाणं ते सगळं करा, पण त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवू नका. गुंतलात की पडलात. म्हणून ते म्हणतात षाडवर्गिकम जिघ्रती षड्गुणेश. षड्गुणेश भगवंत हा जसा षड्गुणैश्वर्य संपन्न आहे तसा तो षड्गुणेशही आहे, ऐश्वर्य संपन्नही आहे. पण ज्ञान आहे त्याच्याजवळ, त्याच्याजवळ ऐश्वर्य आहे, त्याच्याजवळ संपत्ती आहे, पण हे सगळं असून सुद्धा तो या पंच ज्ञानेंद्रियाच्या द्वारे जे व्यवहार करतो त्यामध्ये तो लिप्त नसतो, त्याचं मन त्याच्यात नसतं. म्हणून ते म्हणतात षड्गुणेश म्हणजे भगवान हा.